सध्या नवरात्रोत्सव सुरू आहे. वर्षभरात 4 वेळा नवरात्री पर्व साजरा केला जातो. त्यापैकी सध्या शारदीय नवरात्री सुरू आहे. देवीचा हा उत्सव सर्वत्र मोठ्या उत्साहाने आणि भक्तिभावाने साजरा केला जात आहे. तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घट म्हणजे कलशाची स्थापना केली जाते. त्या दिवसाला घटस्थापना असे म्हणतात. त्या घटात बिया पेरल्या जातात आणि हा घट अत्यंत पवित्र मानला जातो. अखेरच्या दिवशी या कलशाचं विसर्जन केलं जातं. दुर्गादेवीसह 9 दिवस या कलशाची विधिपूर्वक पूजा केली जाते. असं केल्याने घरामध्ये सुखसमृद्धी येते, तसंच घरात संपत्ती वाढते. 9 दिवसांच्या पूजनानंतर अखेरच्या दिवशी कलशाचं विसर्जन केलं जातं. त्या आपण घटस्थापना जेवढी विधिवत करतो त्याचप्रमाणे घटाचं विसर्जनही विधिवतच करावं लागतं. 22 तारखेला घटस्थापना झालेली होती. तर बघता बघता नवमी आणि दशमी आपल्या जवळ आलेली आहे, म्हणजे दसरा जवळ आलेला आहे. तर बऱ्याच जणांकडे नवमीला घट आहेत ते हलवले जातात आणि बऱ्याच जणांकडे दशमीला घट हलवले जातात. तुमच्या कुळधर्माप्रमाणे किंवा कुळाचाराप्रमाणे त्या दिवशी तुम्हाला घट उठवायचा आहे. नवरात्रीचे 9 दिवस घटाचे पूजन केले जातेच, म्हणजे आपल्या कुलदेवीचे पूजन केले जाते. नवरात्रीचे 9 दिवस म्हणजेच देवी आईच्या 9 रूपांचे पूजन केले जाते. तर यावर्षी बऱ्याच मैत्रिणींच्या मनामध्ये संभ्रम आहे की घट कधी उठवायचे आणि उपवास कधी सोडायचा. बऱ्याच जणांचा उठता आणि बसताही उपवास असतो, तर तो उपवास कधी सोडायचा, घट विसर्जनाचा मुहूर्त काय असेल, त्या साहित्याचं आपण काय करणार आहोत, अष्टमीला घट उठवायचे की नवमीला आणि दसऱ्याला म्हणजेच विजयादशमीला घट उठवले जातात का, आणि ज्यांना उपवास सोडायचा आहे त्यांनी उपवास कधी सोडायचा, अष्टमीला की नवमीला की दसऱ्याच्या दिवशी, या सर्व गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's cornerमध्ये. नवरात्र हा 9 दिवसांचा जरी असला तरी सलग 9 दिवस विविध गोष्टी केल्या जातात. 9 दिवसांचे रंग, प्रसाद, गरबा यासारख्या गोष्टी उत्साह निर्माण करतात. 9 दिवस वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ देवीला नैवेद्य म्हणून अर्पण केले जातात. तर नवरात्रीमध्ये 7व्या किंवा 8व्या दिवशी कडाकण्यांचा नैवेद्य देवीला अर्पण केला जातो. कडाकण्यांची माळ तयार करून ती माळ काही लोक घटाला देखील बांधतात. तर यावर्षी कडाकणे धपाटे देवीला नैवेद्य हा मंगळवार 30 सप्टेंबर रोजी आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर पुरणपोळी नैवेद्य, घट उठवणे, शस्त्रपूजा बुधवार 1 ऑक्टोबर या दिवशी आपल्याला करायची आहे. देवीपुढे जो अष्टमीचा आपण होम करत असतो तो मंगळवार 30 सप्टेंबर 2025 रोजी आपल्याला करायचा आहे.
दसरा हा गुरुवार 2 ऑक्टोबर रोजी आपल्याला साजरा करायचा आहे. गाडीपूजन, दुकानपूजन, विजय मुहूर्त दुपारी 2 वाजून 17 मिनिटांनी ते 3 वाजून 14 मिनिटांचा आहे. घट हलवण्याबरोबरच आपल्याला देवपूजा करायची कधी हाही प्रश्न पडलेला आहे. तर बरेच जण देव हे घटस्थापनेच्या दिवशी विड्याच्या पानावरती बसवतात. तर हे देव कधी हलवायचे आणि देवपूजा कधी करायची? आपण जो अखंड दिवा लावलेला असतो तर त्या अखंड दिव्याचा आपल्याला काय करायचं, कधी उचलायचा, असे बऱ्याच जणांना प्रश्न पडलेले आहेत. तर यावर्षी 1 ऑक्टोबर 2025 रोजी बुधवारी नवमी तिथी आलेली आहे, म्हणजेच महानवमी आहे. आणि महानवमीला 1 ऑक्टोबरला बुधवारी घट हे आपले उठत आहेत किंवा घट हलवले जाणार आहेत. तुमच्या घराची परंपरा जशी असेल किंवा म्हणजे नवमीला तुमच्या घरामध्ये घट हलवले जात असतील तर 1 ऑक्टोबरला बुधवारी महानवमीच्या दिवशी आपल्याला घट हलवायचे आहेत. आणि बऱ्याचशा घरांमध्ये अशी पद्धत आहे की ज्या दिवशी दसरा आहे त्या दिवशी दशमीला घट उठवले जातात, म्हणजे हलवले जातात. तुमच्या घराची किंवा तुमच्या भागाची जशी पद्धत आहे किंवा कुळाचार आहे त्या पद्धतीने तुम्हाला घट हलवायचे आहेत. 2 ऑक्टोबरला गुरुवारी दशमी म्हणजेच विजयादशमी आहे. तर दसरा आहे त्या दिवशी तुम्ही घट हे हलवू शकता. जशी तुमची परंपरा आहे त्याप्रमाणे तुम्हाला करायचं आहे. किंवा महानवमीला तुम्ही जर घट हलवत असाल तर महानवमीला तुम्ही घट हलवू शकता. आपल्याला घट उठवताना घटाला आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. नवमीला जर तुम्ही घट हलवणार असाल तर नवमीच्या दिवशी तुम्हाला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून नंतरच घट हलवायचा आहे. आणि बऱ्याच घरांमध्ये दसऱ्या दिवशी घट हलवले जातात तर त्या दिवशी तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य बनवू शकता. आपल्या घरगुती पद्धतीनुसार किंवा कुळाचाराप्रमाणे यामध्ये पुरणाचे दिवेही बनवले जातात. पुरणाच्या दिव्यांनी आपण आरती करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला घट हलवायचा आहे. बरेच जण अष्टमीला उपवास सोडतात, तर अष्टमीला उपवास न सोडता महानवमीच्या रात्री आपल्याला 7 नंतर उपवास सोडायचा आहे. तर नवमी तिथीला उपवास सोडला जातो. पूर्ण 9 दिवस हे आपले उपवासाचे पूर्ण होतात आणि 9व्या दिवशी आपल्याला घटाला नैवेद्य दाखवून आणि घट हलवून हे उपवास सोडायचे आहेत. घटाला आपल्या कुळाचाराप्रमाणे आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. पुरणपोळी करायला शक्य नसेल तर तुम्ही कोणताही गोडाचा पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवू शकता. तुम्ही जर महानवमीला घट हलवणार असाल तर महानवमीच्या दिवशी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि विजयादशमी दिवशी जर तुम्ही घट उठवत असाल किंवा हलवत असाल तर तुम्हाला पुरणपोळीचा नैवेद्य हा दसऱ्याच्या दिवशी करायचा आहे. घट हलवायच्या आधी आपल्याला तो नैवेद्य घटाला दाखवायचा असतो. आणि यावर्षी महाअष्टमी म्हणजे शारदीय नवरात्रीची 8वी माळ ही 30 सप्टेंबर 2025 मंगळवारी आलेली आहे. महानवमी ही आपल्याला 1 ऑक्टोबर 2025 रोजी म्हणजे बुधवारी आलेली आहे आणि महादशमी दसरा हा आपला 2 ऑक्टोबर 2025 रोजी गुरुवारी आलेला आहे. तर तुमचा जर बसता आणि उठता किंवा धरण पारण उपवास करण्याची पद्धत असते तर तो तुमचा उपवास असेल तर तुमच्याकडे उठतानाचा उपवास किंवा पारण्याचा उपवास हा महाअष्टमीला म्हणजेच अष्टमीला आपल्याला आठव्या माळेला तो करायचा आहे. तर हा उपवास यावर्षी 30 सप्टेंबर मंगळवारी करून आपल्याला 1 तारखेला म्हणजे बुधवारी तो उपवास सोडायचा आहे. आणि तुमच्याकडे महानवमीचा उपवास करण्याची पद्धत असेल तर नवव्या माळेला तो आपल्याला उपवास करायचा आहे. तो 1 ऑक्टोबर रोजी आपल्याला धरायचा आहे आणि 2 ऑक्टोबर रोजी म्हणजे गुरुवारी दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला तो सोडायचा आहे. घट हलवल्यानंतर आपल्याला हा उपवास सोडायचा आहे आणि आपल्याला उपवास सोडताना मसालेदार, तिखट, तेलकट असे पदार्थ खायचे नाही आहेत. उपवास सोडताना आपल्याला सात्विक अन्न पदार्थ घेऊनच उपवास सोडायचा आहे. घटाला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून तेच ताट आपण उपवास सोडण्यासाठी आपण घेऊ शकतो. जो गोडाचा पदार्थ तुम्ही गठाला बनवलेला आहे तोच नैवेद्य म्हणून आपल्याला दाखवायचा आहे आणि त्याचंच सेवन करून तुम्ही उपवास सोडू शकता.
घट विसर्जन कसे करायचे, घटातील जे साहित्य आहे त्याचं काय करायचं, जे आपण माळी अर्पण केलेले आहेत त्याचं काय करायचं, नारळाचं काय करायचं, घटातील माती, धान्य या सर्व साहित्याचं, त्याचबरोबर जो आपण अखंड दिवा लावलेला आहे 9 दिवस त्याचं काय करायचं. घट उठवण्याच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून सर्वप्रथम स्वतः सुचिरभूत व्हायचं आहे. सर्व परिसर आपल्याला स्वच्छ करायचा आहे. नवरात्र उठते वेळी प्रथम देवीची आपल्याला पूजा करायची आहे. घटाला माळ लावायची आहे. अखंड दिव्यामध्ये तेल संपत आलं असेल तर त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. देवघरामधील सर्व देवांची आपल्याला पूजा करायची आहे, कारण विड्याच्या पानावरती आपण 9 दिवस देव ठेवलेले होते. घासून पुसून देव स्वच्छ करून घ्यायचे आहेत. त्यानंतर यथासांगाशी देवांची पूजा करायची आहे. देवांना झेंडूची फुलं व्हायची आहेत. त्याचबरोबर आपण देवीसमोर टाक ठेवला असेल किंवा देवीची मूर्ती ठेवली असेल तर ती सर्वप्रथम उचलून आपल्याला एका तामणात घ्यायची आहे. त्याच्यावरती पाण्याने पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा आहे देवीची. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये स्थापना करायची आहे आणि पूजा देखील करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची देवीची आरती आपल्याला या दिवशी न विसरता करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आरती झाल्यानंतर आपण जेवणाचा नैवेद्य म्हणजे पुरणपोळीचा नैवेद्य देवांना दाखवायचा आहे. काही ठिकाणी म्हणजे काही घरांमध्ये पुरणाचे दिवे तयार करून पुरणाची आरती देखील केली जाते. पुरणाचे दिवे 9, 5, 7 असे करायचे असतात. त्यातील सर्व दिवे लहान करायचे आहेत आणि एक दिवा मोठा करायचा असतो. सर्व दिव्यांमध्ये तूप घालायचं आहे, वात घालायची आहे. मोठ्या दिव्याने हाताने केलेल्या दोरीच्या 5 वातीचा एक जुडगा मोठ्या दिव्यामध्ये लावायचा आहे आणि त्यानंतर पुरणाची आरती आपण अशी देवीची करणार आहोत.
घट कोणी उठवायचा हे देखील बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. तर घट कधीही स्त्रियांनी उठवू नये असं सांगितलं जातं. घट कायम पुरुषांनी हलवावा असं शास्त्र सांगतं. शास्त्रानुसार घट उठवण्यासाठी 5 पुरुष किंवा 5 लहान मुलं बोलवायची असतात आणि त्यांनी सर्वांनी पकडून त्यांनी सर्वांनी घट उठवायचा असतो. तर मातीवरती जो आपण घट ठेवला होता तर त्याच्यामधील जे पाणी आहे ते सर्व घरभर आपल्याला शिंपडायचं आहे. त्याचबरोबर घरातील जी आपली मंडळी आहे त्यांच्या अंगावरती आपल्याला हे सर्व पाणी शिंपडायचं आहे. तरी घटामध्ये जर थोडंसं पाणी शिल्लक असेल तर ते आपण तुळशीला घालायचं आहे. देवघरातील जे वस्त्र असतं ज्याच्यावरती आपण देवांच्या मूर्ती स्थापित करतो, तर या दिवशी नवीन वस्त्र आणून देवांची स्थापना देवघरामध्ये त्या नवीन वस्त्रावरती करायची असते. तर सर्व देवांना आपल्याला झेंडूची फुलं या दिवशी व्हायची आहे. देवघराला झेंडूच्या फुलांचा आणि आंब्याच्या पानांचा आपल्याला हार अर्पण करायचा आहे. धूप, दीप, अक्षदा, फुले, नैवेद्य, आरती हे सर्व आपल्याला या दिवशी करायचं आहे. 9 दिवस आपण देवांची पूजा केली नव्हती तर षोडोपचार पद्धतीने आपल्याला या दिवशी देवांची पूजा नक्कीच करायची आहे. आरती हे झाल्यानंतर आपण क्षमा याचना करणार आहोत. हे देवी, या 9 दिवसामध्ये कळत न कळत जरी एखादी चूक माझ्याकडून झाली असेल तर मला क्षमा करा, अशी क्षमा याचना आपल्याला करायची आहे. तुझे वास्तव्य आणि तुझी कृपादृष्टी सदैव आमच्या कुटुंबावरती राहावी अशी आपल्याला मनोभावे प्रार्थना करायची आहे. नंतर 3 वेळा आगमन पुनरागमन आगमन पुनरागमन आगमन पुनरागमन असे बोलून घटातील नारळ आपल्याला उचलून ठेवायचा आहे. घटातील नारळ उचलून सर्वप्रथम आपल्या कपाळाला लावायचा आहे, घरातील सर्वांच्या कपाळाला लावायचा आहे. त्याचबरोबर कलश उचलून तोही आपल्याला आपल्या कपाळी लावायचा आहे. देवीच्या नवार्णव मंत्राचं इथं आपल्याला 108 वेळा पठण करायचं आहे. ओम ह्रीं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चे, ओम ह्रीं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चे. तर आपल्याला देवीच्या कोणत्याही मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. इथे पहा, जो आपण अखंड दीप देवीसमोर प्रज्वलित केला होता, 9 दिवस त्याची छान अशी काळजी घेतलेली आहे. तर या दिवशी म्हणजे ज्या दिवशी घट विसर्जन करायचे आहे त्या दिवशी आपल्या हाताने किंवा फुंकर मारून कधीही हा आपल्याला अखंड दिवा विझवायचा नाहीये, तो आपोआप शांत होऊन द्यायचा आहे. जोपर्यंत त्या दिव्यातील तेल संपत नाही तोपर्यंत दिवा हा असाच तेवत ठेवायचा आहे. दिव्यातील तेल संपल्यानंतर तो आपोआपच शांत होणार आहे. तर हा दिवा आपल्याला त्यानंतर तिथून उचलायचा आहे. दिव्याच्या ठिकाणी आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. आता ज्या अक्षदा आपण तिथे खाली ठेवल्या होत्या तर त्या अक्षदांचं काय करायचं, तर तुम्ही या अक्षदा पक्ष्यांनाही टाकू शकता किंवा आपल्या घरामध्येच त्या अक्षदांची खीर बनवून खाऊ शकता.
त्याचबरोबर वाहत्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही हे सर्व साहित्य विसर्जित करू शकता. आता ज्या 9 दिवस आपण माळा अर्पण केलेल्या आहेत किंवा फुलं देवीला अर्पण केलेली आहेत, हे सर्व निर्माल्याच्या साहित्यामध्ये आपण वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करणार आहोत. आता जे घटामध्ये धान्य आलेले आहे त्या धान्याचं काय करायचं, तर आपल्या घरामधील सर्वांना हे धान्य थोडं थोडं वाटायचं आहे, ब्राह्मणांना वाटायचं आहे, आपल्या मित्रमैत्रिणींना हे धान्य आपण वाटू शकता. त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी स्त्रिया केसांमध्ये हे धान्य माळतात आणि पुरुष लोक सीमोल्लंघन करत असताना आपल्या गांधी टोपीमध्ये हे थोडं थोडंसं धान्य लावून सीमोल्लंघनासाठी जात असतात. कलशातील पाण्याचं काय करायचं हे तर तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आता या कलशातील पाणी संपूर्ण घरात शिंपडल्यानंतर संपूर्ण घरातील नकारात्मक शक्ती जी असते त्या शक्तीचा ऱ्हास होतो. त्या कलशामध्ये आपण 1 रुपयाचं नाणं, सुपारी हे सर्व टाकलं होतं, तर त्या साहित्याचं काय करायचं, तर सर्वप्रथम ते कलशातून बाहेर काढून घ्यायचं आहे. एखाद्या कोरड्या कपड्याने आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. जे आपण नाणं ठेवलं होतं ते आपल्या माथ्याला लावून घरातील तिजोरीत ठेवून द्यायचं आहे. यामुळे घरात आपल्या धनधान्याची कधीही कमी भासत नाही. त्याचबरोबर एका कापडामध्ये तुम्ही जे सुपारी, शिक्का हे सर्व ठेवलं होतं ते एका कापडामध्ये बांधून तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. आता जे आपण देवीची ओटी भरली होती, तुम्ही जर घरामध्येच देवीची ओटी भरली असेल तर त्या साहित्याचं काय करायचं, ते साहित्य घरातील स्त्रियेने वापरायचं आहे. देवीचा आशीर्वाद म्हणून वाहिलेली साडी किंवा जे सौभाग्याचं अलंकाराचं साहित्य आहे ते सर्व घरातील कुलस्त्रीने वापरायचं आहे. किंवा एखाद्या गरजू स्त्रीला आपल्याला घरी बोलवायचं आहे, तिला हळदी कुंकू द्यायचं आहे आणि हे सर्व ओटीचं साहित्य तिच्या ओटीमध्ये भरायचं आहे. तर या ओटीच्या साहित्याचा तुम्ही असाही वापर करू शकता. जी दक्षिणा ठेवलेली आहे ती तुम्ही ब्राह्मणांना देऊ शकता. आता जो आपण घट बसवला होता त्या घटाच्या आपण लाल पिवळा धागा गुंडाळला होता, तर या धाग्याचं काय करायचं, तर हा धागा सर्वांनी आपल्या घरातील सर्वांनी आपल्या मनगटावरती बांधायचा आहे. हा धागा आपलं रक्षासूत्र म्हणून काम करत असतो, तर या धाग्याचा वापर आपल्याला असा करायचा आहे. त्याचबरोबर आता घटातील मातीचं काय करायचं, तर आपल्याकडे शेती असेल तर आपल्या शेतीमध्ये ही माती विसर्जित करायची आहे. तर आता शहरी भागांमध्ये काय कराल, तर शहरी भागांमध्ये आपल्या झाडांच्या ज्या कुंड्या असतात त्या प्रत्येक झाडाच्या कुंडीमध्ये हे थोडं थोडीशी माती आपल्याला टाकायची आहे, म्हणजे विसर्जित करायची आहे. आता जो आपण मातीचा घट वापरला होता तर त्या घटाचं काय करायचं, तर हा घट जर व्यवस्थित असेल तर पुढील वर्षी तुम्ही वापरू शकता, तो व्यवस्थित ठेवून द्यायचा आहे. जर घट फुटला असेल किंवा थोडासा खराब झाला असेल तर तुम्ही ह्या घटाचं वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करू शकता. घट कधीही हाताने फोडू नका, त्याचं विसर्जन असंच तुम्ही पाण्यामध्ये करायचं आहे.
प्रत्येक जणाची पूजा करण्याची पद्धत जशी वेगळी वेगळी असते तसे पूजा विसर्जनाची पद्धतसुद्धा वेगळी वेगळी असते. ज्याप्रमाणे आपल्या घरातील कुळाचारांप्रमाणे आपण पूजा करत असतो तसेच पूजेचे विसर्जन हे आपल्या घरच्या पद्धतीनेच करायचं आहे. तर बरेच जण जो आपण घटामध्ये कलश स्थापन करतो म्हणजे जो श्रीफळ ठेवत असतो त्या श्रीफळाला फोडून त्याचा प्रसाद सर्व घरामध्ये वाटला जातो. तर बऱ्याच ठिकाणी हे श्रीफळ वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित केलं जातं. जर जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही कलशावरील नारळाचं विसर्जन करायचं आहे. अशा प्रकारे घट विसर्जन केल्यास आपली 9 दिवसांची पूजा देवीपर्यंत पोहोचते. आपल्यावरती देवी दुर्गेची विशेष कृपा राहते. आपल्या कुलस्वामिनीचा आशीर्वाद आपल्यावरती सदैव राहतो. शिवाय या 9 दिवस केलेल्या उपासाचं फळ देखील आपल्याला देवी देते. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांतीचं वातावरण सदैव नांदत राहणार आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच छान छान व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया असेच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.